नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉइन कलेक्टर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अचानक आणि अर्जंट हा व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसंच आहे. प्लीज आपल्या सर्व सबस्क्रायबर आणि सर्व मराठी बांधवांना एक नम्र विनंती आहे. आपण गेल्या व्हिडिओमध्ये बारा, तेरा, चौदा सप्टेंबरला world trade centre Cuffe Parade या ठिकाणी एक्झिबिशन आहे आणि ते एक्झिबिशनमध्ये जर तुमच्याकडे किमती नाणी आणि किमती नोटा असतील तर त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता असं आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु कालची आणि आजची स्थितीचा आढावा घेतल्यानंतर असं समजलं गेलंय, माझे काही मित्र कॉईन कलेक्टर आहेत त्या ठिकाणी, काही स्टॉलवाले मित्र आहेत, तर काल त्या ठिकाणी एवढी लोकं जमा झाली, अक्षरशः त्या ठिकाणी कोणालाही एंट्री मिळाली नाही. आणि पन्नास पैशाचं नाणं घेऊन पन्नास हजार रुपये मिळावेत, एखादे एक रुपयाच्या, दोन रुपयाच्या, पाच रुपयाच्या ट्रॅक्टरच्या नोटा, माता वैष्णवीचे कॉईन घेऊन, वैष्णोदेवी यांचे कॉईन घेऊन अक्षरशः मला लाख रुपये मिळणार आहेत या अपेक्षाने महाराष्ट्रातून आणि पूर्ण भारतातून बरेच लोक त्या ठिकाणी जमली आणि एकच गोंधळ उडाला आणि त्या एक्झिबिशनला कोणालाही एंट्री मिळाली नाही. आणि मग बरेच लोक नाराज झाले. भरपूर दूरवरून प्रवास करून लोक त्या ठिकाणी आले होते, बऱ्याच जणांची गैरसोय झाली. त्याबद्दल खरं तर एक्झिबिशनच्या वतीने मी सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याकडे कुठली नाणी आहेत, ती व्हॅल्युएबल आहेत का, ती किमती आहेत का, याचा विचार केला पाहिजे आणि नंतर आपण एक्झिबिशनला गेलं पाहिजे. आणि मग काल तो गोंधळ झाला, आजही तीच परिस्थिती होती. आजही मी आढावा घेतला, आता अक्षरशः मला आता मुंबईला निघायचं होतं आणि मी त्या स्टॉलवाल्यांना विचारलं, माझ्या के के माझ्या कॉईन कलेक्टरमधल्या सगळ्या मित्रांना चर्चा केली तर त्यांनी स्पष्ट सांगितलं तुम्हीही येऊ नका आणि उद्या तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना सांगा की उद्याची सुद्धा बुकिंग त्या ठिकाणी झालेली आहे. सर्व येणारे जे लोक आहेत त्या ठिकाणी कलेक्शन करणारे असतील, आपले सबस्क्रायबर असतील, त्या सर्वांना आज गेलेल्या लोकांना काही टोकन दिलेत, उद्या कोणालाही त्या ठिकाणी एंट्री मिळणार नाही, अगदी मला सुद्धा. तर महाराष्ट्रातील किंवा इतर ठिकाणी मला जे पाहत आहेत त्या आपणा सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, कृपया विनाकारण एक्झिबिशनमध्ये फक्त ते एक्झिबिशन पाहण्यासाठी किंवा आपल्याकडे कुठली तरी साधी नाणी आहेत ती घेऊन त्या ठिकाणी जाऊन विनाकारण गर्दी करू नका. जे खरे कलेक्टर आहेत, ज्यांना छंद आहे किंवा जे चांगल्या लोकांकडे दुर्मिळ नाणी विकायचे आहेत त्यांनाही त्या त्यामध्ये एंट्री मिळत नाहीये. लोक फार चिडले होते आज. एवढंच नाही तर आज बऱ्याच म्हणजे मोठमोठ्या कलेक्टर्सनी, युट्यूबर्सनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की विनाकारण त्या ठिकाणी गर्दी करू नका. यानंतर जे पुढे एक्झिबिशन असेल त्या एक्झिबिशनमध्ये तुमच्याकडे जी महत्त्वाची नाणी असतील आणि तुम्हाला कलेक्शनचा छंद असल्या कारणाने जर काही खरेदी करायची असेल तरच आपण त्या एक्झिबिशनला उपस्थित राहावं. विनाकारण गर्दी करून अतिशय चांगला म्हणजे चाललेलं हे एक्झिबिशन बंद पाडण्याचं काम काही लोकांनी केलं. त्यांच्याकडे अक्षरशः पन्नास पैसे, एक रुपया, शून्य किंमत असलेली व्हॅल्युएबल काही व्हॅल्यू नसलेली कॉईन्स त्या ठिकाणी गेले आणि गर्दी करून हे एक्झिबिशन अक्षरशः म्हणजे फार त्याचं काही अर्थ राहिला नाही. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो, मी आज कुठल्याही नाण्याची माहिती सांगणार नाही.
परंतु उद्या जर काहींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की उद्या शेवटचा दिवस आहे, मग मी उद्या गेलं पाहिजे, तर त्या सर्व लोकांना, सर्व सबस्क्रायबरना आणि इतर पाहणाऱ्या सर्व लोकांना मी विनंती करतो, कृपया उद्या कोणीही मुंबईला एक्झिबिशनला जाऊ नये, कारण त्यांनी आज गेलेल्या लोकांना, रांगेत उभे राहिलेल्यांना टोकन दिलेत आणि तेवढीच लोक उद्या ते सोडणार आहेत. त्यामुळे कृपया कोणीही उद्या मुंबई एक्झिबिशनला येऊ नये. यानंतर भविष्यात पुण्यामध्ये एक्झिबिशन होईल, त्याबद्दलची सविस्तर माहिती मी त्यावेळेस देईल, पण उद्या मात्र कोणीही त्या ठिकाणी येऊ नये. पावसाचं वातावरण आहे, तुमचे हाल होऊ नयेत, प्रवासामध्ये तुम्हाला त्रास होऊ नये आणि विनाकारण त्या ठिकाणी जाऊन गर्दी होऊ नये, यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ प्लीज सर्वांनी व्हायल जास्त व्हायरल करा, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही मराठी माणसाला त्रास होऊ नये आणि उद्या जाऊन त्या ठिकाणी विनाकारण त्याचा हेलपाटा होऊ नये, म्हणून हा इतका अर्जंट हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न होता. तर प्लीज ही सूचना आपण सर्वजण फॉलो करताल ही विनंती. धन्यवाद.